तर यापूर्वी आंध्र प्रदेश, तेलंगण, महाराष्ट्र असे अनेक पुरस्कार मिळाले, परंतु आजच्या या पांडुरंगाच्या पुण्यभूमीत आदरणीय स्वर्गीय आप्पासाहेब स्मृती पुरस्कार स्वीकारताना अमितानंद झालेला आहे, असं मी परत एकदा विनम्रपणे सांगते. माझा साहित्य प्रवासात माझे पती, कुटुंब, Swaranjali News channel या सर्वांची साथ लाभली, लाभत आहे. याच पुण्यभूमीत या अगोदर अवधूत ममाणे यांच्या मार्गदर्शनाखाली माळवे पुरस्कार मिळाला होता, तोही खूप छान होता. आणि आजचा पुरस्कार मला जो मिळाला ते मी जन्मभर कधी विसरणार नाही, कारण इथे आपण साहेबाबद्दल म्हणजे आप्पासाहेबाबद्दल जे जे काही सांगितलं, इतकी महान व्यक्ती, इतकी महान व्यक्ती, त्यांच्या नावाचे पुरस्कार मला मिळतोय, मला खूप खूप आनंद झाला. आणि भुकेल्या माणसाला जशी भाकरीची गरज असते, तहानलेल्या माणसाला जशी पाण्याची गरज असते, अगदी तसंच साहित्य सेवा करणाऱ्याला कौतुकाची थाप हवी असते आणि त्याची गरज सुद्धा असते. आज माझ्या पाठीवर कौतुकाची थाप या प्रतिष्ठानने दिली, त्याबद्दल मी प्रतिष्ठानचे आभार न मानता मी त्यांच्या ऋणातच राहू इच्छिते. आजचा पुरस्कार मी नम्रपणे स्वीकारते आणि सर्व टीमला धन्यवाद देते. एक विडी कामगार ते Swaranjali TV अँकर पर्यंतच्या माझ्या प्रवासात सर्वांनी मदत केलं आणि आज जो पुरस्कार देऊन कौतुकाची थाप दिलेल्या आजच्या स्वर्गीय आप्पासाहेब चव्हाण सर सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान यांना मी परत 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 धन्यवाद देते आणि दैव समान आप्पासाहेबांना विनम्र अभिवादन करते. आणि चव्हाण परिवाराला पाहून खूप खूप आनंद वाटला. त्यांच्या मुली भेटल्या, खूप खूप सुंदर. आणि तिन्ही मुलं किती म्हणजे त्यांचा वारसा, त्यांचा आदर्श जपत आणि पुढे कार्य चालवत आहेत. किती सुंदर ना! शब्द नाही, शब्द तोकडे पडतात. असं हे भारावून गेलेलं कार्यक्रम खूपच छान वाटला. आणि मी एक तेलुगुतून सांगते. ఇంత గొప్ప వ్యక్తి పురస్కారాన్ని నాకు అందించినందుకు ఇక్కడ పెద్దలందరికీ, మీ మొత్తం టీంకు నేను మరీ మరీ కృతజ్ఞతలు తెలియజేస్తున్నాను. ఎందుకంటే నేను అటు తెలుగు ఇటు మరాఠీ రెండు కూడా ముద్దుల బిడ్డను నేను. తెలుగు మరాఠీ, తెలుగు తల్లి, మరాఠీ मावशी असे. आणि हा पुरस्कार मला दिला तुम्ही, तुमच्या सर्वांना मी आभार मानते आणि समितीचे, निवड समितीचे देखील मी आभार मानते. खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद ताई. तेलुगू भाषिक.